वेंगुर्ले नगर परिषद निवडणुकीसाठी भाजपने आज जोरदार शक्ती प्रदर्शन करत नगराध्यक्षपदासाठी माजी नगराध्यक्ष दिलीप गिरप व नगरसेवक पदाच्या उमेदवारांचे अर्ज दाखल केले आहेत. वेंगुर्लेत ग्रामदेवतांचे आशीर्वाद घेत व जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी यांच्या प्रमुख उपस्थितीत हे उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले आहेत. वेंगुर्ले नगर परिषद निवडणुकीसाठी भारतीय जनता पार्टीकडून आज जोरदार शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले. येथील ग्रामदेवता श्रीदेवी सातेरी व श्रीदेव रामेश्वर मंदिरात श्रीफळ ठेवून जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी यांच्या प्रमुख उपस्थितीत हे उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले. यावेळी नगराध्यक्ष पदासाठी माजी नगराध्यक्ष दिलीप उर्फ राजन गिरप यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला.
गिरप यांना उमेदवारी निश्चित करण्यात आलेली आहे नगराध्यक्ष पदासाठी आणि त्याप्रमाणे त्यांनी आज आपला उमेदवारी अर्ज आत्ताच दाखल केलेला आहे. आता भारतीय जनता पार्टीच्या वतीने नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदासाठी वीस उमेदवार त्या ठिकाणी सगळेजण आपले आपले उमेदवारी अर्ज आज सादर करतील आणि उद्यापासून त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आम्ही आमची प्रचार यंत्रणा सुरू करणार आहोत. या शहराला यापूर्वीच च्या काळामध्ये शहरवासियांनी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून त्या ठिकाणी नेतृत्व दिलेलं होतं. त्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये या ठिकाणी विकासाच्या एका वेगळ्या उंचीवर या शहराला घेऊन जाण्यामध्ये आमचे सगळे नेते मंडळी यशस्वी झालेत. आज पुन्हा एकदा या वेंगुर्ला शहरवासियांच्या आशीर्वाद मागण्यासाठी आम्ही येतो आहोत आणि आम्हाला खात्री आहे की या वेंगुर्ला शहराच्या उज्ज्वल भवितव्यासाठी या ठिकाणी शहरवासीय भारतीय जनता पार्टीला निश्चितपणे त्या ठिकाणी झुकतं माप देतील आणि प्रचंड बहुमताने आमचे उमेदवार या ठिकाणी विजयी होतील याची आम्हाला खात्री आहे. भारतीय जनता पार्टी हे कुटुंब आहे आणि त्यामुळे आत्ताच तुम्ही बघताय की खरं तर सुहासजी सुद्धा त्या ठिकाणी नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक होते, परंतु जेव्हा पक्षाचा आदेश आला तेव्हा त्यांनी सुद्धा एक थांबण्याची भूमिका घेतली. आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांमध्ये त्या ठिकाणी सामंजस्याची भूमिका आहे. कुठेही आमच्या कार्यकर्त्यांमध्ये बंडखोरी होण्याची काही शक्यता आता तरी दिसत नाही. त्यामुळे आम्हाला खात्री आहे की आम्ही आमच्या कार्यकर्त्यांना जे जे काही इच्छुक उमेदवार असतील त्या सगळ्या उमेदवारांना त्या ठिकाणी पक्षादेशानुसार आम्ही समजूत घालू.